आम्ही मराठी माणसं आहे, त्यामुळे आम्हाला कोण वैयक्तिक त्रास देऊ शकत नाही. मग आम्ही त्यांची विल्हेवाट लावू शकतो.
माणसाला, मराठी माणसाची अगदी अक्षरशः गळचेपी झाली.
कारवाई, कडक कारवाई करा, फुटपाथ साफ करा.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये मुंबईमध्ये फेरीवाल्यांची संख्या खूप मोठी वाढली आहे. अशावेळी मुंबईकरांना याविषयी काय वाटतं, त्यातही परप्रांतीय फेरीवाले जे मोठ्या प्रमाणावर आपल्या मुंबईत दिसतात त्यांच्याविषयी मुंबईतल्या मराठी माणसाला काय वाटतं हे आपण जाणून घेतोय. चर्चेला सुरुवात करतोय.
मी जन्मापासून इथे आहे.
मुंबईतच आहात.
हा, एकोणीसशे
गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय की फेरीवाले वाढलेत मुंबईत, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हो, यावर्षी आहे तसंच आहे, काय त्याच्यावर काय बघत नाही.
बाहेरचे बाहेरचे फे फेरीवाले पुष्कळ वा वाढलेत.
आम्ही बाहेरचे म्हणजे बांगलादेशी आहेत, बांगलादेशी आहेत बरेचसे.
बांगलादेशी.
जनरली होणारच ना. आता बघा इकडनं ह्या ह्या रोडला हा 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 इथे फुटपाथ आहे, या फुटपाथच्या पुढे दहा फूट त्यांचं the stall लागलेत. हां, तर ते त्याच्यासाठी ही गाडी कशी जाणार, तिकडनं कशी येणार? परप्रांतीयांनी म्हणजे त्यांनी त्यांनी त्यांना येण्यासाठी मुभा दिलेली आहे ना गव्हर्नमेंटने. सरकारच त्याला जबाबदार आहे, आम्ही काय करणार? सरकारच जबाबदार आहे त्याला.
पण नाही, वैयक्तिक तुमचा विरोध आहे?
विरोध असायलाच पाहिजे ना, कारण येण्या जाणाऱ्याला प्रत्येकाला त्रास होतो. आणि मी जर काय करायचं म्हटलं तर मला नाही करता येणार.
तुम्ही किती वर्ष मुंबईत राहताय?
मी तीस वर्ष झाले.
तीस वर्ष मुंबईत राहताय. फेरीवाले वाढलेत एकंदरीत, याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
वाढले आहेत, नक्की वाढले आहेत. कुठल्याही जागेत कुठे फेरीवाला बसतो, म्हणजे ज्या जागेत बसायला नाही पाहिजे त्या जागेत बसला जातो. त्यामुळे आ आम जनतेला तर भरपूर त्रास होतो, येण्या जाणं चालताना भरपूर त्रास होतो. वैयक्तिक असं वैयक्तिक असं नाही, वैयक्तिक नाही होत.
वैयक्तिक त्रास नाही होऊ शकत आम्हाला. आम्ही मराठी माणसं आहे, त्यामुळे आम्हाला कोण वैयक्तिक त्रास देऊ शकत नाही. मग आम्ही त्यांची विल्हेवाट लावू शकतो, पण कोण होणे या भानगडीत पडत आहे.
ॲक्च्युली कसं असेल की आपण महाराष्ट्रामध्ये आहोत तर परप्रांतीयांना काहीतरी कुठे पण कुठे पण जागा घेऊन ते लोक धंदा करतात, ते रेग्युलराईज करायला हवं, त्यांच्या रजिस्ट्रेशन करायला हवं, काहीतरी नीती घडवायला पाहिजे गव्हर्नमेंटनी. कोणी येऊ कुठे पण जागा ऑक्युपाय करतो, फुटपाथ ब्लॉक करतो, बरोबर आहे, तर ते योग्य नाही आहे आणि याच्याविषयी आत्तापर्यंत काही काम झालेलं नाही आहे. तर सरकारला हे आव्हान आहे की काहीतरी तुम्ही घडवा, नीती घडवा.
तुम्हाला काही त्रास झालाय फेरीवाल्यांचा?
ऑफकोर्स कुठे दादरला कुठे चालायला भेटतं, चालायला भेटतं का? तुम्ही कोणत्या पण सणा म्हणजे मोठा सण असेल तेव्हा या इथे, तुम्हाला चालायलासुद्धा भेटत नाही. तसं इवन प फुटपाथ पण ऑक्युपाईड असतात आणि इवन एवढा मोठा रोड आहे बघा तुम्ही, किती दोन्ही बाजूनी दोन दोन लाईनमध्ये बसतात सगळं, म्हणजे तसं आहे इथे.
दादागिरी आहे.
आहेच ना नक्की.
लोकसंख्या वाढली आहे, त्यात इकडचे जे लोकल रहिवासी आहेत त्यांना भरपूर त्रास होतो.
त्यांचा जे रोजगार आहे त्याला खूप मोठा परिणाम होतो, त्या त्याच्यावर वाईट परिणाम होतो.
परप्रांतीयांची संख्या वाढली आहे फेरीवाल्यांमध्ये, तुमचा काही कसं वाटतं?
भरपूर वाढली आहेत.
तर त्यावर काही कारवाईची गरज आहे?
आहेत.
गरज आहे.
आहे.
आणि तुम्हाला कधी स्वतः वैयक्तिक त्रास झाला या गोष्टीचा?
होतोच होतोच. दादागिरी होते सर्वांची, दादागिरी वाढतो. आम्ही तिकडचे असूनही आम्हाला काढण्याचा प्रयत्न केला जातो.
अं, गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघतोय की मुंबईमध्ये फेरीवाले वाढलेत.
रस्त्यावरून चालायला फुटपाथ नाही शिल्लक. रस्त्यावरून फुटपाथवरून चालायला फुटपाथ शिल्लक नाही, रस्त्यावरून चालावं लागतं. नाही ना, मराठी गुजराती हा विषय वेगळा, यू पी, पण यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. सर्वसाधारण आमच्यासारखे वयस्कर आहेत, फुटपाथवरून चालताच येत नाही, जागाच नाही.
कधी तुमच्या दादागिरीचा वगैरे प्रयत्न केला गेला?
आणि दादागिरी असले तर आम्ही मराठी होतो, आम्हाला दादागिरी कोण करत नाही. पण दादागिरी असते, भैया लोकांची दादागिरी फार असते. फेरीवाले स्वतःच्या मालकीचंच ती दुकान समजतात. दुकान फुटपाथवर, पण मालकी त्यांची, आणि त्यांना शिवाय ती आणि कोणाला तरी भाडं देतात. हा सगळा प्रकार भयंकर आहे मुंबईत. कारवाई, कडक कारवाई करा, फुटपाथ साफ करा, चालण्यायोग्य करा.
लहानपणापासून म्हणजे जा चौऱ्याहत्तरपासून आहे मी.
इथेच मुंबईत, मुंबईकर आहात तुम्ही.
हां, मी मुंबईकडचा आहे.
ज्या प्रकारे फेरीवाल्यांची संख्या गेल्या काही वर्षात वाढली आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं?
खूपच वाढलेले आहे, खूपच वाढलेले आहे. आणि आता काय झालं आहे, याच्यावर कोण ॲक्शन घेत नाही, यांना कोण बोलत नाही. काय काय यांच्यावर कोणी काय बोललं तर फायदा आहे ना, काय सरकार काही करत नाही, असं आहे. जर ते होतात ना, दादागिरी होत आहे, मारामारी बी होतात, पब्लिकला त्रास देतात, काय उलटंसुलटं बी बोलतात, धंदे करतात ते करतात आणि वरनं येऊन दुसऱ्या ठिकाणी येऊन आपल्याकडं.
दादागिरी वगैरे कधी परप्रांतीय संख्या वाढली आहे?
खूप वाढलेले आहे. तर आता सध्या जर म्हणायला गेलं तर बंगाली, बिहारी, मुसलमान हे खूपच वाढलेले आहे तिकडे. आणि हे कसं आहे, धंद्यामध्ये ना कमीत कमी गव्हर्नमेंटनी, सरकारने थोडं ॲक्शन घ्यायला पाहिजे, की ॲक्शन घ्यायला पाहिजे की कमीत कमी हे कमीत कमी कमी तर व्हायला पाहिजे काहीतरी, म्हणजे थोडंसं काहीतरी ॲक्शन घेऊन यांना कुठं तर दुसऱ्या ठिकाणी कुठं तर जागा द्यायला पाहिजे, असं काहीतरी पाहिजे.
ॲक्शन घ्यायची गरज आहे.
मुंबईत मला झाले पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष.
हो हो पस्तीस वर्षापासून मी मुंबईत राहतो.
अं,
द माझं नाव दत्तात्रय महादेव रोकडे आहे. मी दादर विभागात खांडके बिल्डिंग एकमध्ये राहतो. दादरमध्ये परप्रांतीयांची संख्या फुटपाथवर धंदा करणाऱ्यांची एवढी मोठ्या प्रमाणात झालेली आहे का आपल्या सर्वसामान्य माणसाला, मराठी माणसाची अगदी अक्षरशः गळचेपी झाली. रस्त्याने चालता येणं किंवा त्या लोकांची दादागिरी, बोलण्याची भाषा हे ते एवढी अर्वाच्य असते ना का त्याच्यामुळं गव्हर्मेंटनी जो निर्णय घेतलेला आहे त्या मताशी आम्ही पूर्ण सहमत आहोत.
अशा वेळी जर कारवाई व्हायला पाहिजे का?
नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे आणि आपले जे मराठी आहेत ना त्यांना स्थान मिळालं पाहिजे प्रामुख्याने.
बाहेरच्या लोकांनी येऊन अतिक्रमण करणं आणि हे बिलकुल योग्य नाही आहे.
परप्रांतीय वाढलेत गेल्या काही वर्षात?
मोठ्या मोठ्या खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत.
जागा भाड्याने दिली नाही कोणाला.
किती वर्ष आली काम व्यवसाय करताय इथे?
अहो, आता मी आता अठ्ठावन्न वर्षाचा आहे.
या ठिकाणी व्यवसाय करताय.
या व्यवसाय करतो पन्नास वर्ष झाली मला.
अ, परप्रांतीयांची संख्या वाढली मुंबईत?
बा भरपूर
तुम्हाला काही त्रास वगैरे झाला?
भरपूर झाला. बी एम सीवाले आम्हाला त्रास देतात, त्यांना ना सोडता सोडून.
त्यांना त्रास देत नाहीत?
हां, त्यांना काय त्रास एवढा नाही, पण आम्हाला त्रास. आम्ही काय करायचं हा आम्ही मग ग गव्हर्मेंटला बघायला नाही, मीडियाला पण यांना पण सांगितलं.
त्यांच्या अ, किती वर्ष आली या ठिकाणी तुम्ही काम व्यवसाय
मी चोपन्न वर्ष करते या ठिकाणी, पण आमची पिढी चौथी चौथी चालू झाली आहे.
या ठिकाणी? अच्छा.
हां, माझ्या आता नातवंडांची चौथी पिढी चालू आहे.
पण मुंबईमध्ये परप्रांतीय फेरीवाले वाढलेत का?
हो. परंतु वाढलेच आहेत, पण आमचा काय समज तिकडे पुढे वाढले.
तुम्हाला काही त्रास वगैरे झाला त्या गोष्टीचा?
आम्हाला त्रास कसला म्हणजे म्युन्सिपाल्टी त्यांना उठवते तर आम्हाला त्रास होतोच. म्हणजे आम्हाला माल उचलावा लागतो ना, उचलावाच लागतो.
हां हां हां
त्यांना त्रास द्यायला आले का आम्हाला पण त्याच्यात, आम्ही पण त्याच्यात येतो.
हां. तर अशा वेळेस स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे का?
स्थानिकवाले द्यायला पाहिजे ना त्या लोकांनी आम्हाला. प्राधान्य कोण देते? आम्हाला कोणीच देत नाही प्राधान्य. आम्ही इथे स्थानिक आता चार पिढ्यां चाललो आहे, तर आम्हाला कोणी स्थानिक घेत नाही. तिकडे येणारे तिकडे तिकडचे लोक इकडे येऊन आम्हाला त्रास होतो ना. मग गाडी आली का, गाडी आली आहे, पोलीस लोक चार्ज मारणार, हे करणार, ते करणार, सगळा त्रासच असतो.
किती वर्ष आले मुंबईत राहताय?
पंचवीस वर्षे.
अं, काय सांगाल, जी फेरीवाल्यांची संख्या वाढली मुंबईमध्ये, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
हां. ॲक्च्युली इथे जे स्थानिक लोक आहेत त्यांना धंद्याला फेरी फेरी म्हणजे हे काम करायला प्रोत्साहन दिलं पाहिजे. बाहेरच्या लोकांना इथं ज्याचं काही नागरिकत्व नाही त्याला नाही दिलं पाहिजे.
पण या फेरीवाल्यांचा तुम्हाला काही त्रास झालाय का?
फेरीवाले आता फुटपाथमध्ये वाढलेच जास्त, पण ते कमी प्रमाणात करून फुटपाथ थोडीशी मोकळी करायला हवीच, लोकांना चालायला आलं पाहिजे.
तर पण त्या- त्यांच्याकडनं कधी अरेरावी वगैरे केली जाते तुमच्याकडे?
नाही, कधी तर आतापर्यंत नाही, पंचवीस वर्षात नाही.
नाही झाली अजूनपर्यंत. त्यामुळे फक्त फुटपाथ मोकळे व्हावेत.
फुटपाथ थोडं मोकळं झालं पाहिजे गर्दीसाठी, कारण लोकांची जरा गर्दी वाढते म्हणून.
एकंदरीतच फेरीवाल्यांच्या मुद्द्यावरून मुंबईकर चांगलेच वैतागलेले आहेत. यात आता परवानाधारक कोण, विनापरवाना फेरीवाले कोण, यात प्रशासन जातीनं लक्ष घालून विनापरवाना फेरीवाल्यांवर कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला मुंबईतील फेरीवाल्यांच्या वाढत्या संख्येबाबत काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेट्ससाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा.